कण्हेर इथं मुख्याध्यापक राणबा नाना वाघमारे यांचा सेवापूर्ती समारंभ उत्साहात संपन्न. मौजे कण्हेर, तालुका माळशिरस इथे श्री राणबा नाना वाघमारे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम प्रसंगी आमदार उत्तमरावजी जानकर साहेब व माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांनी उपस्थित राहून त्यांचा सत्कार केला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य गौतम आबा माने, माजी पंचायत समिती सदस्य अजय सकट, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य पांडुरंग तात्या वाघमोडे, सरपंच बाजीराव नाना माने, विस्तार अधिकारी सुषमा महामुनी, उपसरपंच विठ्ठल शिंदे, संभाजी फुले, तंटामुक्त समिती अध्यक्ष राजेंद्र माने, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अशोक ठवरे, उपाध्यक्ष गौरख माने, माजी सरपंच भरत बापू माने, माजी सरपंच यशवंत भाऊ माने, सुभाष माने, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक रामदास माने, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष बाबासाहेब माने, माजी उपसरपंच शिवदास सरगर, विविध कार्यकारी सेवा सोसायटी चेअरमन कैलास काळे, महाराष्ट्र पोलीस अनिल माने, संदीप काळे, आजी माजी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका व पंचक्रोशीतील ग्रामस्थ बंधू भगिनी उपस्थित होते.